आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली पुढचा नंबर तुमचा असू शकतो महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगाव मध्ये पॅरामेडिकल कोर्सेस साठी प्रवेश देणे सुरू आमचा पत्ता रिद्धी सिद्धीनगर इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे कोपरगाव अधिक माहिती साठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न नाकाबंदी दरम्यान राहता पोलिसांनी देशात प्रतिबंधित असलेले मांगूर जातीच्या माशांनी भरलेल्या ट्रकवर धडक कारवाई केली असून तब्बल चार लाख साठ हजार रुपये किंमत असलेले चार हजार सहाशे किलो मांगूर माशाची विल्हेवाट लावण्यात आली आहे या प्रकरणी चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरचं सविस्तर असं की ईद सणाच्या पार्श्वभूमीवर राहता पोलिसांकडून नाकेबंदी करून संशयित वाहनांची तपासणी सुरू असताना तालुक्यातील चितळी चौक या ठिकाणी अशोक लेलँड कंपनीचा ट्रक क्रमांक आर जे पंचवीस जी ए एकोणसत्तर हा अहिल्यानगर कडून शिर्डी दिशेनं संशयितरित्या जात असताना तात्काळ राहता पोलिसांनी सदर ट्रकला थांबवत ट्रकची तपासणी केली असता देशात प्रतिबंधित असलेले तब्बल चार लाख साठ हजार रुपये किमतीचा तब्बल चार हजार सहाशे किलो मांगुर जाती ची मासे ट्रकमध्ये अडून आली आहे त्यानंतर डी वाय एस पी शिरीष पोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या उपस्थितीत सदर प्रतिबंधित मांगुरमाशाची विल्हेवाट लावण्यात आली आहे दरम्यान या प्रकरणी राहता पोलिसांनी सादाब हकीम खान वय पंचवीस वर्ष मांगीलाल नाथुलाल कहार वय पस्तीस वर्ष कमल चौहान तिघे राहणार मध्य प्रदेश तसेच नरसिंहा मुंगरा राहणार पुणे यांच्या विरोधात विविध कलमांमुळे गुन्हा दाखल केला आहे सदरची कौतुकास्पद कामगिरी शिर्डी पोलीस अधिकारी शिरीष वावणे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांप्रमाणे राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके सहाय्यक फौजदार प्रभाकर शिरसाठ हेड कॉन्स्टेबल विशाल पंडोरे पोलीस कॉन्स्टेबल अनिल गवांदे पोलीस नाईक विनोद गंभीरे श्रेषराव अनारसे अशांनी केली आहे दिनांक सहा जून रोजी रात्रीच्या वेळेस जेव्हा आपली नाकाबंदी चालू होती या नाकाबंदी दरम्यान आपल्याला एक ट्रक जाताना आढळून त्याच्या जवळ गेलं असता त्याच्यातून पाण्याचा आवाज येत होता त्याच्यामुळे संशयास्पद वाटल्याने आपण पाणी केले असतं त्याच्यामध्ये के आपल्याला मासे वेगवेगळे याचे आढळून आले आणि नंतर आपण त्याबाबत अधिक माहिती घेतली असला आपल्याला कळालं की त्यामध्ये जे भारतात आणि महाराष्ट्रात बंदी घातलेला मांगूर मासा आहे यांची वाहतूक केली जाते याच्यानंतर आपण सदर ट्रक चालक याला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आपण जो ट्रक ताब्यात घेतला त्याच्या जवळपास चार पॉईंट सहा टन ज्याची किंमत अंदाजे बाजार किंमत चार लाख साठ हजार रुपये आहे असे मांगूर मासा जप्त केलेला आहे आणि ही वाहतूक भिगवण येथून त्याने जे मासे आहेत ते भरून गाडी घेऊन तो मध्य प्रदेशात चाललेला होता अशी त्याच्याकडून माहिती मिळालेली आहे मांगुर नेमका काय असतो आणि का प्रतिबंधित आहे काय माहिती मांगुर मासा हा खरं पाहायला गेलं तर इन्व्हेजिव्ह स्पेसिस म्हणतो आपण थोडक्यात सांगायचं तर समजा आपण गवत पाहिलं तर गवतामध्ये काँग्रेस ही जी प्रजात आहे ती प्रजात एकदा एका ठिकाणी ते झाड लागलं तर ते पसरत जातं मोठ्या वेगाने आणि बाकीच्या झाडांना वाढू देत नाही त्याप्रमाणे मांगुर माशाची प्रजात आहे आणि याच्यामध्ये जर मांगुर माशाचे प्रमाण एखाद्या ठिकाणी वाढले तर त्याच्यानंतर तिथे कोणत्याही दुसरी माशाची प्रजात जिवंत राहत नाही किंवा त्यांची वाढ होऊ देत नाही आणि त्याबरोबरच हा मानवी आपल्याला देखील मानवी आरोग्याला देखील अपायकारक असतो आणि हा मासा बा पाण्याबाहेर देखील जिवंत राहू शकतो आणि त्याच्यामुळे माश्याची किंमत कमी असल्यामुळे त्याची अवैधरित्या लागवड करून त्याची विक्री केली जाते काही उद्देश समोर आले का कशासाठी घेऊन हा जो मांगुर मासा आहे याचा उपयोग खाण्यासाठीच केला जातो आणि हा खाण्या म्हणजे विक्री करण्याच्या उद्देशाने आणि त्याच खाण्याच्या उद्देशानेच त्याची वाहतूक केली जात होती परंतु जे आम्ही माहिती घेतली त्याच्यानुसार सदरचा मासा आरोग्याला देखील धोकादायक असतो आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाला देखील धोकादायक असतो त्यामुळेच भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने यावर बंदी घातलेले आहे आणि अशा अवैध माशांची वाहतूक होत होती त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे या माशाची लागवड करत होते जे त्याचे शेतकऱ्याचे वगैरे मालक आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून जे याचा व्यापारी जो आहे त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करत आहोत सध्या आपण दोघांना ताब्यात घेतलेला आहे आणि जे बाकीचे आरोपी त्यांचे देखील आपण शोध घेण्यासाठी पथके रवाना केलेले आहेत आता काय करणार या माझ्या हा मासा जो आहे तो आपण नष्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याला जमिनीत गाडले जाईल निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी विवाहस्थळ एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव निमंत्रक एच एम राजपाल सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, तिलेक संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव